किंमत सांगताय बोकडांची?
त्यांची साडे नऊनी.
साडे नऊनी. कोणत्या जातीचे?
ते कोटा जातीचे बकरं आहे.
दावणी. यांची साधारण काय ऑफर सांगताय मग
त्यांची सांगायला आम्ही आठ हजार रुपये सांगतो.
यांचे का?
हो, शेतकरी आल्यावर देणार आपण कमी जादा करून.
संपूर्ण संपूर्ण बोकडेचे का पाठी?
दोन पाटी चाळीस बोकड.
चाळीस बोकडे बघ. किती नग आहे टोटल?
आता हे चाळीस ना घे.
चाळीस का? आज किती आणले होते मग शाळा?
वीस एक आणले होते.
तर इकडची दावण तुमचीच आहे का?
हा, आपली काही शिरोळीचे आहेत.
शिरोईचे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला अन्वी गोट फार्मच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आहे लोणीच्या शेळ्या आणि मेंढी बाजार भेट देण्यासाठी. आज बुधवारी आणि इथला ॲड्रेस आहे मित्रांनो लोणी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. राहत्यापासून जवळपास आहे ना एकोणीसशे एक किलोमीटर हा बाजार भरला जातो आणि हा बाजार दर बुधवारी भरतो. आणि आता थोडं थंडी आहे, त्यामुळे थोडीशी बाजारची आवक कमी आलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा आणि त्याच्या खाली हाईपचं बटन ते त्याच्यावरही क्लिक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, ही काठेवाडी शेळ्यांची संपूर्ण दावण आलेली आहे नाही का. आता आपण त्यांच्याशी काय ऑफर सांगताय आजची?
बावीस हजार रुपये प्रति नग.
गाभणी का खाट आहे कशी?
गाबणी गाबणी.
साधारण वय काय असेल यांचे?
वय दुसऱ्या तिसऱ्या इथला आहे.
दुसऱ्या तिसऱ्या इथं आहे का? सरासरी बावीसची सांगताय हो.
बावीस न सांगतो पण होईल कमी जादा यावर.
हा, दर बुधवार राहता ना?
दर बुधवारी प्रत्येक बाजार.
कुठले व्यापारी आपण?
ठोकर बोकर श्रीरामपूर.
रामपूरचे व्यापारी का? पाहू शकतात मित्रांनो. गाभणी का?
हम्म गाबणी गाबणी.
गाभणी आहे का शाळा? संपूर्ण या गाभणी आहे. हे आपल्या गावरान आहे उस्मानाबादी. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं शेतकऱ्यांना.
शहात्तर सहासष्ट सत्तर त्रेपन्न त्र्याहत्तर.
हां, शेतकऱ्यांना काही कमी जादा करून भेटून जाईल.
होईन होईन या वरात मागं पुढं होईल.
तर त्यांनी आज तोतापुरी पण आणलेलं आहे, पाहू शकता एकदम काना वगैरे. काय रेट सांगता यांचे?
एकवीस हजार रुपये प्रति नग तोतापुरी.
हे गाभणी खाटे कसे?
गाबणी गाबणी.
साधारण काय वय असेल यांचं?
दुसऱ्या इथाला.
दुसरं इथं आहे का? पाहू शकतात मित्रांनो कानाची लेंथ वगैरे, बॉडी स्ट्रक्चर. आणि यांचं कसं राहतंय, हे गेटच्या इकडंच त्यांचे संपूर्ण दावण राहते आणि टॉप क्वालिटीच्या संपूर्ण शेळ्या राहतात. आपलं नाव काय?
शुभम तगरे.
पाहिजे असेल ना संपर्क करा. चालेल. काय किंमत सांगताय यांची?
हा, किंमत एकाची नऊ हजार, नऊ नऊ हजार.
किंमत काय सांगताय? या पाट एक बोकड्या
दोन्ही नर आहे.
नाही रे का? नऊ नऊ वापर सांगताय. साधारण वय काय यांचे?
वय तीन तीन महिन्याचे.
तीन तीन महिन्याचे नर आहे मेंढीमध्ये. आणि हे बोकडे नऊ नऊ ऑफर सांगताय नाही का?
नऊ हजार रुपये.
तीन एक महिन्याचे आहे वय साधारण. सांग सांगताय बोकडांची?
त्यांची साडे नऊनी.
साडे नऊनी. कोणत्या जातीचे?
ते कोटा जातीचे बकरा आहेत. कोटा आणि शिरोईचे पण आपल्याकडे बकरा आहेत.
सा साधारण वय काय यांचे?
ते चार महिने.
चार महिन्याचे का?
सध्या वजन त्यांचं सतरा ते अठरा किलो वजन आहे.
हा का? ही पण तुमचीच दावण आहे संपूर्ण.
हे आमच्या इथे.
पाहू शकतात मित्रांनो, कोटा आणि अजून कोणत्या जातीचे?
सिरोही.
कॉटन शिरोही जाती संपूर्ण मोठे दावण आहे. यांची साधारण काय ऑफर सांगताय मग
त्यांची सांगायला आम्ही आठ हजार रुपये सांगतो.
यांचे का?
हो, शेतकरी आल्यावर देणार आपण कमी जादा करून.
संपूर्ण संपूर्ण बोकडेचे का पाठी?
दोन पाटी चाळीस बोकड.
चाळीस बोकडे भाऊ. दर बुधवार राहता का आपण? दर बुधवार राहतात.
हो, दर बुधवार राहतो.
कुठले व्यापारी आपण?
आम्ही घोडेगावचे.
घोडेगावचे का? आपला ना शेतकऱ्यांना कॉन्टॅक्ट नंबर द्या.
पंच्याण्णव एकोणतीस सहाशे दहा पाचशे चौदा, सचिन इके, घोडेगाव.
शेतकऱ्यांना कमी जादा करून भेटून जाईल ना?
हो, हिशोबाने आणणार जाणार. शेतकऱ्या खात्री देणार आपण.
अजून कोणते कोणते बाजार करता मग?
आपण घोडेगाव राहतो, लोणंद, राहुरी,
हां, तिथे तुम्ही
वीरभद्र गोट फार्म नावाने आमचा गोट फार्म आहे घोडेगावमध्ये, फेरी रोड.
म्हणजे बाकीच्या बाजारात जरी शेतकरी भेटले तरी त्यांना भेटून जाईल मग.
हो, भेटून जाईल. गोट्यावर सुद्धा भेटून जाईल.
चालेल, धन्यवाद भाऊ. किती वयाचे?
हे पंधरा पंधरा तीन तीन वाराचे आहेत.
पाट एक बोकड्या काय?
पाठबोकड आहे, पाठबोकड.
पाट बोकडे का?
हां, आठ हजार रुपये सांगितले.
काय ऑफर सांगताय मग? आठ हजार.
हां, कमी जादा होईन यावराला बसले.
इथलेच आहे का कुठले?
घोडेगावचे, घोडेगावचे.
घोडेगावचे का?
हां,
आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं शेतकऱ्यांना.
नव्याण्णव बावीस शेहेचाळीस पन्नास शहात्तर.
हां हां. दर बुधवार राहता का?
दर बुधवारी राहतो.
फक्त बकराच आणतात का शेळ्या पण राहतात मोठाले?
मोठा शेरडा बी बकरे बी राहते.
चालेल. अजून कोणते कोणत्या बाजारात राहता मग?
घोडेगाव, लोणी, बेला.
चालेल, धन्यवाद. काय किंमत सांगता यांची?
पंचवीस हजार रुपये दोन.
दोन्हींचे.
हा, दोन्हीचे तीन.
आणि याची काय ऑफर सांगताय?
ये सतरा हजार रुपये.
सतरा का? साधारण किती वयाचे?
अब भाई सोलह बीस की बकरी नहीं आएगी भाई. नहीं ना, नहीं.
वय काय साधारण यांचं?
चार चार महीने थे, चार चार सात महीने थे.
हे चार चार आणि हे हा सात महिन्याचे. काय ऑफर सांगताय बोकडांची मग?
चांगलं. यांची सतरा हजार सांगू राहिलो. हे बिट्टलचा आहे.
बिट्टल सतरा.
हा,
साधारण किती वयाचं आहे मग हा?
हे तरी एक दहा दहा अकरा अकरा महिन्याचे आहे.
हे तांबड्याचे काय सांगताय?
त्याचे सोळा हजार.
साधारण त्याचं वय काय मग?
त्याचे दहा महिन्याचं आहे.
दहा महिन्याचं आहे का?
हा,
मग आता फायनल किती होतील मग?
पंधरा देऊन टाकू.
हा का?
हा.
आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं शेतकऱ्यांना.
घ्या ना, नव्वद अकरा बावन्न अठ्ठ्याण्णव एक्केचाळीस.
दर बुधवार राहता का?
हा हा, दर बुधवार राहतोय.
दर बुधवार राहता. अजून काय काय राहतं आपल्याकडं?
मेंढी शेळी सगळे भेटतं, बोकड.
या शाळा तुमच्याच आहे का?
हा, सगळं आपलंच आहे.
त्यांची काय ऑफर सांगताय मग?
ते काय सात सात हजारला.
सात सात.
हा, गाबणी खाट्या दोन्ही पण आहे.
गाभणी खाटे कसं? हा का? अजून कोणकोणत्या बाजारात राहता मग?
घोडेगाव, घोडेगावला पण जातो शुक्रवारी.
काय किंमत सांगताय शाळेंची?
कोणतीचे कोणतीचे पंचवीस हजार.
हे तांबडीची कोणत्या जातीची?
शिरोई ते
शिरोही का? आणि ही मागची जी
गावठी काय नाही, जाऊ देऊन
गावठी आहे का? ती काय किंमत सांगताय गावरानींची? हे दोन्हींची काय सांगताय?
यांचे का?
हां, पंचेचाळीस.
यांचे पंचेचाळीस हजार रुपये जोडीचे.
गाभणी ना?
जणेल जणेल या दोन्ही जणेल.
जाणेल. त्यांच्या खाली काय
पाठी पाठी
पाटी का? शेतकरी की व्यापारी आपण?
शेतकरी शेतकरी.
दर घरी किती शाळा आहे अजून?
अजून तेरा आहे.
ते रे विकायला एक सध्या काही मग?
नाही नाही, गाभण आहे अजून.
चालेल. तर शेतकरी मित्रांनो, आपण आहे ना एक शेळ्यांची खरेदी विक्रीसाठी एक anvi goat farm नावाने ग्रुप तयार केलेला आहे व्हॉट्सअपमध्ये. आणि जर तुम्हाला त्या ग्रुपला जॉईन व्हायचं असेल आणि त्या ग्रुपचं सदस्य व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर ना असं व्हॉट्सअपला हाय मेसेज टाकून जॉईन असं मेसेज सेंड करा. मी लगेच तो नंबर ग्रुपला ॲड करेन. तर लवकरात लवकर मेसेज करा. ऑफर सांगता शेळ्यांची?
अठरा हजार. अरे गाभण आहे.
गाभणी आहे संपूर्ण.
हां, गाभण.
अठरा हजार.
एक बकरी अठरा हजाराची.
एक हजार. एक बकरी अठरा हजारची ऑफर सांगताय.
गावरान आहे, पाचही मांडीवरल्या. तीन तीन बच्चे देतात, काही दोन दोन.
तीन तीन बच्चे देणार आहे का? साधारण वय काय यांची?
आता हे काही दुसऱ्या झोप्याचे आहे, काही तिसऱ्या झोप्याचे आहे.
असं आहे का? आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं शेतकऱ्यांना.
शहाण्णव सत्तावन्न एकोणसाठ सत्त्याण्णव पंच्याऐंशी.
हां हां, दर बुधवार राहता का?
हा, दर बुधवारी.
अजून कोणते कोणते बाजार करता तुम्ही?
आपण मस्त आता बोधेगाव, घोडेगाव, गंगापूर, शेवगाव, राशन.
हम्म. आज किती आणले होते मग शेळ्या?
वीस एक आणले होते.
तर इकडची दावण तुमचीच आहे का?
हा, आपली काही शिरोळीचे आहेत.
शिरोईचे आहे काही आणि काही गावरान आहे आपल्या.
हा,
एकदम मोठ्या राशीच्या शेळ्या राहतात मित्रांनो यांच्या दावणीला. यांची काय ऑफर आहे मग?
आता आपण यांचे पण सांगतो एकवीस हजार काहीचे.
हा, त्यांच्या खाली पिल्लं वगैरे ना?
हा, काही खाली पाठबोकड आहे, ती मोठी लाल गाभण आहे, तिची सांगतो सव्वीस हजार किंमत.
सव्वीस हजार. काही कमी जादा होईल ना मग शेतकरी?
हा, होतो ना कमी जास्त होईल. हा.
चालेल, धन्यवाद. आणि शेतकरी मित्रांनो, इकडं संपूर्ण आहे का व्यापारी मंडळींच्या अशा दावणी राहतात नाही का? या संपूर्ण भागात अशा व्यापाऱ्यांच्या दावणी राहतात, पाहू शकता तुम्ही. मोठमोठ्या दावणी राहतात आणि इकडच्या भागात जवळपास शेतकऱ्यांच्या दावणी राहतात.
किती आणले आज शेळ्या?
वीस शेड आहे.
वीस. संपूर्ण तुमच्या आहे का वीस?
हा.
काय ऑफर आहे मग यांची?
त्यांची ऑफर ठेवली आपण सहा हजार रुपये.
सहा हजार. गाबणी खाटे?
खाटे आहे सगळे.
खाटे आहे का? साधारण वय काय असेल यांचे मग?
तो ही तीन तीन वर्षाचे असं नाही, दोन दोन तीन तीन वर्ष.
हा, दोन तीन वर्षाचे आहेत बुवा. शेवट फायनल किती होतील मग?
शेवट फायनल हे पाच हजार रुपये होतील.
कुठून आले आपण?
मुरबाड.
मुरबाड कल्याणवरून आलेले मित्रांनो. दर बुधवार राहतात का पहिल्यांदा आले?
दर बुधवार राहतात.
हा का? चालेल. अरे हो. काय किंमत सांगता याची?
पंचावन्न हजार.
अ, कोणत्या जातीचे?
कोटा.
कुठून आले आपण?
श्रीरामपूर.
रामपूरवरून आले. आज एवढा एकच आणला होता का अजून होते काही?
आणायची अजून आता येऊ राहिली.
अजून
ट्रक भरलो.
हा. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं शेतकऱ्यांना.
अठ्याहत्तर एकवीस पंच्याऐंशी एकोणपन्नास तीस.
हां, चालेल. दर बुधवार राहता का मग? पाहू शकता हे मालक आहे त्यांचे. काही आपला गोट फार्म आहे घरी?
नाही नाही, मोकळा आहे.
मोकळं आहे का? काय किंमत सांगता यांची?
सात हजार.
सात हजार.
हा.
कोणत्या जातीची आहे?
ही आपली इजात इजापुरी.
विजयपुरी. हे तुमच्याच आहे का?
हा, ते पण आमचे.
त्यांची काय ऑफर आहे?
सहा हजार.
सहा हजार. नर किती आणि मादी किती त्याच्यात?
त्याच्यात सात नर आहे आणि तीन माद आहे.
हां, आणि याच्यात?
एक मादी आहे फक्त याच्यामध्ये.
याच्यात का? साधारण यांचं वय काय मग?
दीड दीड महिना.
ये दीड दीड म- महिन्याचे मित्रांनो पाहू शकता, एकदम क्वालिटी आहे नाही का? आणि त्यांचे वय काय साधारण? सव्वा दोन महिन्याचे जवळपास. कुठून आले आपण?
राहुरी, दामोरे.
रा भांबोरी.
हम्म.
आपला घरच्याच आहे का कसं? आज सध्या किती मेंढ्या आपल्याकडे? शंभर आहे का? चालेल, धन्यवाद. काय किंमत सांगताय कोकरांची?
तीन तीन हजारांनी सांगतोय.
अं, नर आहे का मादी काय?
दोन मा द- दोन नर आहे, एक मादी आहे.
नर कोणता आहे?
नर आबाई हे दोन आहेत आणि मादी आहे.
हां, आणि मादी आहे का?
हम्म.
साधारण किती दिवसाची आहे मग?
हे पंधरा पंधरा दिवसाचे आहे.
पंधरा दिवसाची आहे का?
हा.
काय ऑफर आहे?
हो बरं, तीन तीन नऊ हजारांनी सांगायचे.
नऊ हजार.
हा, तिन्हीचे फायनल देऊ आपण अं, अडीच अडीच नऊ.
शेवट फायनल किती होतील मग? शेतकरी की व्यापारी आपण?
व्यापारी व्यापारी.
दर बुधवार राहता का?
हम्म?
दर बुधवार राहतात का?
हा, दर बुधवारी.
चालेल, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या शेतकऱ्यांना.
बोला ना.
शेतकऱ्यांना आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंधरा चौतीस ब्याण्णव.
गणूर जाऊ दे.
फायनल केवढं?
डायरेक्ट सांगितलं.
जाऊ दे, सहा हजाराला भेटा, सातला माल त्यांना. कोकरं बस चांगले, शंभर दोनशे यायला जाऊ दे, पण कोकरं चांगले घ्या. गार गुरुचे दम धरला पाहिजे.
काय किंमत सांगताय मग?
काय म्हणले?
किंमत काय सांगताय?
साडेतीन सांगितले, तीन नर एक मादी,
न मादी कोणती?
मादी मधली.
ही मादी का? आणि ते बाकीचे नर मित्रांनो ते.
या चारी चारी चला. ती एक मग या बी हलकी रे.
किती महिन्याचे? एक महिन्याचे अस महिन्याचे आहे का?
आई ते महिना महिना जास्त, एक एक महिना.
किती आणले होते मग आज?
आम्ही वीस आणले ते आज.
हा का? आज फक्त चार राहिलेले मित्रांनो. काय किंमत सांगता यांची?
यांची बारा हजार रुपये.
संपूर्ण माद्याच आहे ना?
नाही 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 रे पुरे एकच मादी.
मादी कोणती?
बांडी मादी.
ही भांडी मादी आणि बाकीचे संपूर्ण नर आहे भाऊ.
हम्म. हां, ही बारा आहे.
किती टोटल आहे? बारा आहे का?
हां,
किती महिन्याचे असेल साधारण? वर्षाचे?
हे चार पाच महिने, पाच सहा महिने.
सहा एक महिन्याचे ना?
हां हां, घरचे.
घरचेच आहे ना आपले? घरी किती मेंढ्या आहे आता आपल्याकडं?
मेंढ्या आहे आपले पाचशे.
पाचशे.
हां, चाळीसगाव.
कुठून आले आपण? चाळीसगाव. दर बुधवार राहतात का?
नाही, आजच आणले आम्ही एवढे बारा वाजे.
आज पहिल्यांदा आले का?
हां,
आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या बरं शेतकऱ्यांना.
घ्या ना, अठ्ठ्याण्णव तेवीस एकोणतीस बावीस चौदा.
हां, शेतकऱ्यांना काही कमी जादा करून भेटून जाईल ना?
मग देऊन टाकू ना सर.
समजा शेतकरी जे चाळीसगाव भागातून पाहत आहे त्यांना भेटेल ना मग?
मग भेटून भेटून.
साधारणतः काय किंमत सांगताय यांची?
दिले अकरा हजारापर्यंत सांगितलेले.
अकरा सांगताय का? आणि शेवट
दहापर्यंत.
दहापर्यंत द्यायची बघ. किती नग आणले टोटल?
हो. ये ना नग आणले ते सगळे अकरा.
अकरा आहे का?
हा.
कुठून आले आपण?
ये जाळी लिमगावर.
निमगाव जाळीवरून आले का?
हा.
आजचा बाजार कसा वाटला मग?
बाजार बरा आहे, बकरा बघून बरं आहे.
बरं आहे का? थंडीचं वगैरे कसं काय?
आहे, थंडी भरपूर आहे.
आवक वगैरे कशी?
आवक तर आहेच तशी, माल बघून चालूच आहे बाजार बघून.
हा का? कमी जास्त चालूच राहतं बघ.
हो.
किती महिन्याचे साधारण?
शी आहेत ना तीन तीन साडेतीन चार महिन्याचे.
चार पाच महिन्याचे बघ.
हा, चार चार महिने.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की कळवा आणि काही अजून प्रश्न विचारायचे राहिले असेल तेही कमेंट करून कळवा. चला तर भेटूया नवीन व्हिडिओ. धन्यवाद.